नगर शहराकरता पुन्हा एक चौऱ्याण्णव कोटी रुपयाचा निधी हा राज्य सरकारच्या तिजोरीतनं ह्या नगर शहरापर्यंत आज पोचलेला आहे कालच रात्री त्याचा जी आर देखील आपल्या नगरला प्राप्त झालेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आमचे जे काही सन्मान्य नगरसेवक मंडळी आहेत त्यांनी जी सुचवलेली कामं होती ह्या सगळ्यांच्या कामांना राज्य सरकारच्या माध्यमातून चव्वेचाळीस कोटी रुपये हा इतका निधी प्रत्येक प्रभागामध्ये त्यांनी सुचवल्याप्रमाणे प्राप्त झालेला आहे आणि पुन्हा जी मोठी रस्ते आहे टी पी रोड ज्याला आपण म्हणतो त्या रस्त्यांकरता देखील जवळपास पन्नास कोटी रुपयाचा निधी हा आपण वेगवेगळ्या कामांकरता शुशोभीकरण असेल छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या समाधी या या ठिकाणी पुतळ्याचं स्थळ असेल त्या ठिकाणच्या स्थळाकरता देखील निधी मिळवलेला आहे करता त्याचप्रकारे विस्तभाग मानाकरता जसा पूर्वी काही निधी उपलब्ध केला करता तर अजून दोन कोटी रुपयाचा निधी त्या परिसरामध्ये देखील आपण मंजूर केला आहे अशा विविध रस्त्यांच्या कामाच्या बरोबरीनं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जसं आता सारसनगर परिसरामध्ये रामदेवरा मंदिरा शेजारी जे काही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सुरू आहे तर ते देखील जवळपास मोठ्या रकमेचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे तर तो देखील असा दे मंजूर झाला आहे तशाच धर्तीवरती शहर वाढता आहे वाढत्या शहराच्या दृष्टिकोनातून जे आपलं वाढत्या उपनगरातलं एक गंगा उद्यान आहे गंगा उद्यानच्या मागे देखील मोठी महानगरपालिकेच्या मालकीची असणारी जागा त्या जागेमध्ये देखील आता एक मोठा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे अध्याव स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे जिथनं ऑलिम्पिक खेळाडू घडले पाहिजेत असा जो काही आमचा एक मानस आहे तर त्या प्रकारे तिथं देखील आता मान्यता आपल्याला शहराकरता मिळाली आहे अशी वेगवेगळी कामं नगर सहकारी सुचवल्याप्रमाणे प्रत्येक काम, काम। सरकारच्या माध्यमातून नगर शहरापर्यंत आणि नागरिकांना डायरेक्ट त्याचा कसा फायदा होईल अशी सगळी कामं आज घेण्यात आलेली आहेत त्यामुळे राज्य सरकारचे मी मनपूर्वक ह्या ठिकाणी खरं इतका मोठा निधी हा दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो